मत शिक्षक मतदारसंघ नाशिक विभाग या निवडणुकीसाठी मी माझी उमेदवारी जाहीर केली आहे मी अॅडव्होकेट महेंद्र भावसार गेल्या पस्तीस वर्षापासून धुळे जळगाव नंदुरबार नाशिक येथे मी शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रॅक्टिस करतो धर्मादाय आयुक्त आणि शैक्षणिक कायदे एवढ्या मर्यादित शहर माझी पस्तीस वर्ष प्रॅक्टिस आहे आणि प्रॅक्टिस करत असताना माझ्या असं निदर्शनास आलं की शिक्षकांवर अन्याय जे होतात त्याच्यामध्ये काही कायद्यामध्येच काही महत्वाच्या त्रुटी आहेत मूलभूत त्रुटी आहेत त्याच्यामुळे त्याच्यात बदल करणं आवश्यक आणि कायद्यात जे बदल केले जातात ते विधान भवनात केले जात आणि शिक्षकांसाठी मूलभूत आणि मुळापासून हा अन्याय दूर झाला पाहिजे म्हणून काही कायद्यात बदल कर, करता यावे या, या दृष्टीने मी ही माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे शिक्षक लोकांना माझं चांगल्यापैकी आव्हान आहे की ते बुद्धिजीवी आहेत समाजाचे प्रतिनिधित्व करणारे विचारवंत घटक आहेत त्यांनी आपल्यासाठी जो उमेदवार भांडणारा असेल आणि चांगला असेल अशा प्रामाणिकपणे सत्सद विवेक बुद्धीने मतदान करावं आणि मला विजयी करावा मी विनंती करतो